बोरगावमध्ये पत्रकारांचा सत्कार समारंभ उत्साहात. पत्रकार दिनाचं औचित्य साधून सामाजिक बांधिलकीचा आदर्श. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे आणि साबीर नदाफ यांच्या वतीनं पत्रकार दिनाचं औचित्य साधून बोरगाव परिसरातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. हॉटेल ग्रँड जनता येथे झालेल्या या कार्यक्रमात पत्रकारांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आर के फाउंडेशनचे संस्थापक व ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून हॉटेल ग्रँड जनताचे मालक साबीर नदाफ उपस्थित होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात अण्णासाहेब कदम म्हणाले, पत्रकार हा समाज मनाचा आरसा आहे. चांगल्या वाईट घटना लोकांसमोर मांडून समाज सुधारणं ही पत्रकाराची मुख्य जबाबदारी आहे. ही एक प्रकारे समाजसेवाच आहे. कार्यक्रमात सुयोग किल्लेदार, अजित कांबळे, शिवाजी भोरे, उत्तम माने, प्रशांत कांबळे यांनी मनोगत व्यक्त केलं. तुषार कांबळे यांनी बोरगाव परिसरात शैक्षणिक मदत, अन्नधान्य वाटप, मजुरांसाठी ब्लँकेट वितरण, वाहनधारकांसाठी कमी किमतीत पेट्रोल आणि गुणवंत विद्यार्थ्यांसाठी विमान प्रवास अशा विविध उपक्रमातून समाजसेवेत आपला ठसा उमटवला. कार्यक्रमाला आजुबा पांगिरे, मौला मुजावर, शिवाजी साळुंके, एम डी बाबू, निलेश कांबळे, गुरु कांबळे, एकनाथ पाटील, अजय कांबळे, संजय पाटील तसेच अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन तुषार कांबळे मित्रमंडळींच्या सहकार्याने करण्यात आलं. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.